Question number four आहे सॉल्व the following equation. तर फर्स्ट दिला आहे y minus five equal to one. तर इथे मायनस फाईव्ह आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, आता बोथ साईडला प्लस फाईव्ह ॲड करावं लागणार आहे. तर आन्सर घेऊया आपण इकडे equals to y minus five plus five equals to one plus five. Okay, इथे येईल adding five to both side. Okay, तर बघा आता हा minus five plus five cancel होऊन जातो. मग इथे वाय इक्वल्स टू सिक्स राहतो, म्हणजे फाईव्ह प्लस वन आल्यावर इथे सिक्स राहतो. ठीक आहे, हे आहे आपलं आन्सर. समजलं? तर दोन नंबरचा आहे eight is equals to t plus five. मग आता इथे प्लस फाईव्ह आहे, तर आपण आधी हे इक्वेशनच्या जागा बदलून घेऊया. म्हणजे कसं येईल इथे eight is equals to t plus five आहे, तर therefore t plus five is equal to eight असं इक्वेशन आपलं पाहिजे. मग आता इथे प्लस फाईव्ह आहे, तर आपण काय करणार आहे, इथे प्लस माइन मायनस फाईव्ह इथे आपण ॲड करणार आहोत. मग therefore t plus five minus five is equals to eight minus five. इथे रिझन येईल याचं subtracting both side five from both side. Okay, बघा मग हा प्लस मायनसचा फाईव्ह कट होऊन जातो. <clears throat> एटमधून फाय गेल्यानंतर टीची व्हॅल्यू येते t is equals to three. ठीक आहे, इझी आहे ना. आता बघा four x my equals to फा फिफ्टी टू आहे. ओके, आता हे इथे दुसरं व्हेरिएबल दिलेलं नाही, तर मग हा जो फोर आहे ना हाच काय होईल, डिवाइडला येईल. हा इकडे मल्टिप्लायला इकडे इथे येताना काय होणार आहे, तो डिवाइडला जाईल. मग इथे therefore four x is equals to fifty two, therefore four x upon four येईल इथे इक्वल्स टू, इकडे पण जाताना हा फिफ्टी टू अपॉन फोर येईल. ओके, मग हे डिनॉमिनेटर न्युमिरेटरचा फोर कट होऊन जातो. मग इथे therefore x is equals to, आता फोरने याला डिवाइड करायचं आहे, मग कसं होईल, फोर वन जार फोर, इथे वन उरतो आणि फोर थ्री जा ट्वेल्व. ठीक आहे, मग एक्सची व्हॅल्यू येते इथे x is equals to thirteen. ठीक आहे, इथे येईल dividing both side by four, हे त्याचं रिझन येणार आहे. आता फोर नंबरचा आहे nineteen equals to m minus four आहे. ठीक आहे, मग इकडे nineteen equal to m minus four आपण ते चेंज करून घेऊया, म्हणजे ही साईड इकडे येईल, ही साईड इकडे येईल, लेफ्ट हँड साईड राईटला जाईल, राईटची लेफ्ट हँडला जाईल. मग m minus four is equals to nineteen. आता इथे मायनस फोर आहे तर आपल्याला प्लस फोर म्हणजे ॲड करावे लागणार आहेत फोर, म्हणून इथे therefore m minus four plus four equals to nineteen plus four. इथे रिझन येईल त्याचं adding four to both side. Okay, <clears throat> मग इथे प्लस मायनसचा फोर कट होऊन जातो. Therefore m equal to nineteen plus four केल्यावर इथे ट्वेंटी थ्री ही एवढी व्हॅल्यू एमची येणार आहे. समजलं? आता आपण फाय नंबरचं बघूया. बघा इथे फाय नंबरचं आहे p upon four equals to nine. आता हा डिवाइडला आहे तर आपण याला काय करायचं, फोर जो आहे तो काय करायचा, इथे मल्टिप्लायला घ्यायचा, इथे म्हणजे बोथ साईडला मल्टिप्लायला येणार आहे. <clears throat> मग इथे p upon four equals to nine. ठीक आहे, इथे therefore p upon four into four equals to nine into four. इथे येईल multiplying both side by four. Okay, मग हे कट होऊन जाईल आणि इथे देअरफॉर पीची व्हॅल्यू येते नाईन फोर जा थर्टी सिक्स. आलं लक्षात? आता बघा सिक्स नंबरचा आहे x plus ten equals to five आहे हा. हं? मग इथे येईल therefore x plus ten equals to five. आता इथे प्लस टेन आहे तर इथे काय होतील, बोथ साईडला मायनस टेन सबस्ट्रॅक्शनच्या ह्याच्यात घ्यावे लागतील. Therefore x plus ten minus ten equal to five minus ten. Therefore इथे येईल subtracting ten from both side. Okay, मग इथे येईल देअरफॉर हे प्लस मायनस कट होतील, लहान संख्येतून मोठी संख्या जाईल, म्हणून इथे x equals to minus five हे आन्सर येणार आहे. समजलं? इझी आहे ना? आता m minus five equals to minus twelve आहे. ठीक आहे, मग आता इथे हा मायनस फाईव्ह येतो, आपल्याला बोथ साईडला प्लस फाईव्ह करावं लागेल. इथे m minus five equals to minus twelve. Therefore m minus five plus five is equals to minus twelve plus five. इथे आन्सर येणार आहे आपलं adding five to both side.
ओके, हे त्याचं रिझन. आता बघा, हे प्लस मायनस फाय कट होतील. आता मायनस ट्वेल्वमधून प्लस फाईव्ह म्हणजे इथे मायनसचीच क्रिया होणार आहे. Therefore m is equals to ट्वेल्वमधून five गेल्यावर किती उरतात? सेवन. बट इथे हे मायनसचं साईन येईल. समजलं? इझी आहे ना? आता बघा, एट नंबरचं आहे p plus four is equals to minus one. तर इथे आन्सर घेऊया आपण p plus four is equals to minus one. आता इथे प्लस फोर आहे, आता बोथ साईडला आपल्याला मायनस फोर घ्यावं लागेल, म्हणजे सबस्ट्रॅक्शन करावं लागणार आहे. Therefore p plus four minus four is equals to minus one minus four येईल. इथे रिझन येईल subtracting four from both side. Okay, तर बघा आता हा प्लस मायनसचा कट होऊन जाईल. Therefore p is equals to इथे काय होईल, यांची प्लस होईल, मायनस वन आणि मायनस फोर याचा आन्सर येईल मायनस फाईव्ह. मोठ्या संख्येचं चिन्ह आलं, मोठी संख्या पण आपली जी आहे ती मायनस आहे. समजलं सर्वांना? इझी होतं ना? नेक्स्ट क्वेश्चन बघूया. बघा क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे, write the given information as an equation and find its solution. Information जे आहे ते आपल्याला इक्वेशनमध्ये राईट करून त्याचं सोल्युशन फाइंड आउट करायचं आहे. तर फर्स्ट आहे Harba own some sheeps after selling thirty four of them in the market. He still has one hundred and seventy six sheeps. How many sheeps did Harba have at first? ठीक आहे, त्याच्याकडे किती टोटल शिप्स आहे आता सपोज सोल्युशनमध्ये घेऊया आपण. Harba had X number of sheep at first. ठीक आहे, आपण त्याच्याकडे पहिल्यांदा असणाऱ्या शिप्स ज्या आहेत त्या एक्स मानून घेतल्या आहेत. ठीक आहे, इथे घेऊया let's write the information using x. Okay, ji information दिली आहे तिथे आपण एक्स युजिंग करून घ्यायचे. आता x minus thirty four is equals to one hundred seventy six असं आपण हे इक्वेशन म्हणूया. हां, आता बघा therefore x minus thirty four, आता इथे मायनस थर्टी फोर आहे तर आपण बोथ साईडला काय करूया, प्लस थर्टी फोर म्हणजे थर्टी फोर हा ॲड करणार आहोत. इथे plus thirty four is equals to one seventy six plus thirty four. Okay, मग इथे रिझन येईल त्याचं adding thirty four to both side.
Okay, therefore x equals to two hundred and ten. म्हणजे ह्यांची जी टोटल येते ती टू हंड्रेड टेन येते. हे प्ल मायनस आणि प्लस थर्टी फोर हे जे आहेत ते काय होऊन जातात? कॅन्सल होऊन जातात. ओके, मग इथे therefore Harba had two hundred and ten sheeps at first. म्हणजे त्याच्याकडे किती शिप्स होत्या? Two hundred and ten. Okay, समजलं? <clears throat> Then next example आहे शा Sakshi prepare some jam at home and filled it in bottles. After giving away seven of the bottle to her friends, she still has twelve for herself. How many bottles had she made in all? If she filled two hundred and fifty gram of jam in each bottle, what was the total weight of the jam she made? हं, प्रत्येक बॉटल जी होती ती किती ग्रामची होती? टू हंड्रेड अँड फिफ्टी ग्रामची होती. मग तिने असं किती टोटल वजनाचा जाम तिने बनवला आहे ते आपल्याला सर्च करायचं आहे. तर बघूया. Suppose Sakshi prepare X number of bottle of jam. ठीक आहे, म्हणजे तिने टोटल बॉटल किती बनवलं आपल्याला तेही फाइंड आउट करायचं आहे. तर आपण ते एक्स मानूया. इथे घेऊया let write the information using <coughs> therefore x minus seven equals to twelve अशी ती इन्फॉर्मेशन आपण यूज केली आहे. एक्स मानलं आहे, तिच्याकडे टोटल बॉटल्स किती आहेत? मायनस सेवन तिने तिच्या फ्रेंडला दिले आहेत आणि ट्वेल्व तिच्याकडे राहिले आहेत. ओके, मग देअरफॉर इथे काय होईल? आता इथे मायनस सेवन आहे तर आपल्याला याच्यात काय करावं लागेल? बोथ साईडला प्लस सेवन हा ॲड करावा लागणार आहे. मग therefore x minus seven plus seven equals to twelve plus seven. इथं रिझन येईल adding seven to both side. Okay, मग देअरफॉर हा मायनस प्लस सेवन कॅन्सल होतो, ट्वेल्व प्लस सेवन किती येतो? मग एक्सची व्हॅल्यू येते नाईन्टीन. आलं लक्षात? आता इथे येईल therefore the weight of jam in one bottle किती आहे? Two hundred and fifty grams आहे. ठीक आहे. मग इथे <clears throat> therefore the weight of jam in nineteen bottle. आता टोटल नाईन्टीन बॉटलचं वेट किती आहे ते काढायचं आहे आपल्याला. ठीक आहे. मग इथे two hundred fifty into nine nineteen केल्यानंतर आन्सर येणार आहे four thousand seven hundred and fifty grams. म्हणजे किती येतं? Four K G and seven hundred fifty gram, म्हणजे के जी येईल ते. ठीक आहे. म्हणजे चार किलो आणि सातशे पन्नास ग्राम असं येतं. आता फर्स्ट आपला आन्सर आहे Sakshi prepared ninety bottle of jam. साक्षीने किती बॉटल प्रिपेअर केल्या? नाईन्टी. Then second येईल total weight of jam in ninety bottle she made is four thousand and seven hundred fifty K G. ठीक आहे, समजलं? थर्ड नंबरचं एक्झाम्पल आहे Archana brought some kilograms of wheat. She required twelve K G per month and she got enough wheat meal for three months. After that she had fourteen K G left. How much wheat has Archana brought altogether? ठीक आहे, बघूया आपण याचं सोल्युशन. ठीक आहे, आता आपण इथे त्याचं सोल्युशन बघूया. Suppose Archana brought Y K G of wheat. ठीक आहे, she required twelve K G of wheat per month. तिला प्रत्येक महिन्याला बारा किलो पीठ लागतं आहे. She had Twelve into three, that means thirty six K G of milled wheat. Let's write the information using Y. Okay, आपण वाय मानलेला आहे, तिने केलेलं पीठ तयार त्याला. आता therefore y minus twelve into three equals to fourteen. तर ट्वेल्व इंटू थ्री म्हणजे y minus thirty six equals to fourteen. आता इथे मायनस थर्टी सिक्स आहे, तर आपल्याला इथे काय करावं लागेल? प्लस थर्टी सिक्स हा ॲड करावा लागणार आहे. मग therefore y minus thirty six plus thirty six equal to fourteen, fourteen plus thirty six. Okay, इथे येईल आपलं adding thirty six to both side. Therefore हे मायनस प्लस कट होतील, वाय is equals to इथे फिफ्टी येतील. ओके, आन्सर बघा, Archana brought fifty K G wheat altogether. Okay, समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.